नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसचा आदेशाने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या सचिवपदी सौ वर्षा वीरभद्र अतनुरे म्हेत्रे यांची सोलापूर शहर महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे यांनी निवड करून त्यांचे निवडीचे पत्र काँग्रेस भवन येथे सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माजी महिला अध्यक्षा हेमाताई चिंचोळकर, सुमनताई जाधव, ज्येष्ठ नेते कोंडानाताई काकडे, शोभा बोबे, माजी नगरसेवक एन. के. क्षीरसागर, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, संजय गायकवाड, आदित्य म्हमाणे, गणेश वड्डेपल्ली, वासंती भस्मे आदी उपस्थित होते.